Me kokani Shilpa. आज आम्ही आलेलो आहे गावी आणि आज आमच्या गोरेगावची जत्रा आहे, ती तुम्हाला दाखवते. शवान, हाय कर. सगळ्यांनी जत्रेला या आमच्या गोरेगावच्या. बघा आम्ही कोण कोण आलोय ते तुम्हाला दाखवतो आम्ही. बंधू बघा, वहिनी पुढं ताई आणि बाय चालले आणि सानिका. हा बोल, काय काय घेणार? हा ना, हो चाल.
6 चमचे 6 प्लेट फक्त 50 रुपयात खरेदी करा. 6 चमचे 6 प्लेट फक्त 50 रुपयात खरेदी करा. तेव्हा चमचे 6 प्लेट फक्त 50 रुपयात.
हॅलो, आम्ही गॉगल घेतला, मॅचिंग मॅचिंग.
चला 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 चला,
घेतलाय.